आपण पाहत आहे M24 news. इस्लामपूरमध्ये भीमसैनिकांचा मूक मोर्चा. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या हत्येप्रकरणी संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी दिले तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन. परभणी येथील समाजकंटकाने भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची मोडतोड केली. या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवाजी लॉ कॉलेज परभणी येथील LLBच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणारे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आंदोलनामध्ये वही पेन घेऊन शांततेच्या मागणीस बसले होते. परंतु पोलिसांनी त्यांना अटक करून पोलीस कोठडीत अमानुषपणे मारहाण केली. यामुळे न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांच्या अन्यायकारक मारहाणीमुळे त्याला प्राण गमवावा लागला. सदर घटनेतील दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर गुन्ह्याचा खुना नोंद करण्यात यावा. सदर घटनेतील दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात यावा आणि दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ पोलीस सेवेतून बडतर्फ करावे. तसेच परभणी येथील घटनेची उच्चस्तरीय न्यायालयीन समिती नेमून चौकशी करण्यात यावी. यासारख्या मागण्यांसाठी आज वाळवा तालुक्यातील समस्त आंबेडकर प्रेमींच्या वतीने मूक मोर्चा काढत तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिले. मोर्चाला वाळवा पंचायत समितीपासून सुरुवात झाली. मोर्चामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना भारत पाटणकर म्हणाले की,
हे संकट आहे, हे संकट देशभर आहे. बाबासाहेब आंबेडकरांची घटना मोडून टाकायचा इरादा आहे, तो लपवून ठेवून सगळं चाललेलं आहे. दुसऱ्या मार्गाने तिकडं जायचा जो विचार आहे त्यातला ही एक घटना आहे. अशा जास्त घटना घडणार आहेत. त्यामुळं खरा हेतू हा घटना नष्ट करणं हे आहे, हुकुमशाही आणणं हे आहे. आणि दुसरा हेतू जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांना जे सगळ्या देशातले लोक मानतात त्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तरी कोण आमचं वाकड करतो अशी गुर्मी पण त्यामध्ये आहे. आणि म्हणून हा जो काय आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना एकत्र एक बैठक बोलू आणि यातून महाराष्ट्रव्यापी असा एक भव्य मोर्चा, लाख 1.5 लाखाचा मोर्चा हा मुंबईच्या विधान भवनावर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं या प्रसंगी आम्हाला म्हणावं वाटतं.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीचं एका समाजकंटकानं त्या ठिकाणी तोडफोड करून विटंबना केली आणि सदर घटनेच्या अनुषंगानं परभणी या ठिकाणी भीम अनुयायांचा, संविधान प्रेमींचा त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने मोर्चा आंदोलन सुरू होतं, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज करून आंदोलनामध्ये वही आणि पेन घेऊन लॉच्या तिसऱ्या वर्षासाठी आंदोलनामध्ये सहभागी असणारा भीम सैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला उचलून नेऊन पोलीस कस्टडीमध्ये अमानुषपणे मारहाण करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं आज आम्ही वाळवा तालुक्यातील समस्त आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, शिव फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे विचारांचे सर्व अनुयायी यांनी आज आम्ही या ठिकाणी मूक मोर्चा काढलेला आहे. भारताच्या लोकसभेमध्ये, संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री त्यांनी जे अवमानकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत एकेरी असा जो उल्लेख करून आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा तुम्ही एखाद्या देवाचं नाव घ्या म्हणजे 7 जन्म तुमच्या स्वर्गात जातील असं जे वक्तव्य केलं त्या या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचाही आम्ही या ठिकाणी तीव्र असा निषेध व्यक्त करतो.
फुलेंचा, महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.